गाईस, सो आता आलोय हरण्याच्या जवळ, महान भारत केसरी हरण्या. आणि समोरच मी तुम्हाला दाखवतो बोलू आता.
कुठे चालले? कपडे मला वाटलं राहता कपडे
कपडे आपले नेहमीचेच.
वाईट कपडा काय.
दा नमस्कार, कसं काय चाललं एकदम?
नमस्कार. बस एकदम मजेत, तब्येत एकदम ठीकठाक.
तब्येत पाणी? कुठे आपला लाडका हरण्या?
आपला लाडका हरण्या साताऱ्याला, म्हणून मी फ्रेश आहे आज इथे.
<laughs>
नाहीतर मग त्याच्या सेवेतच सगळ्या काही गोष्टी.
कधी दिसेल आपल्याला बिनजोडला? दिसेल का नाही?
बिनजोडला बघू आता, 28चा मैदान झाल्याच्या नंतर 29ला घेऊन येण्याचा विचार चालू.
आणा आणा, एक तर होऊ दे शरद आपली बिनजोडची.
नाही, 100% ना, शर्यत तर करावीच लागेल आपल्याला.
वहिनीन दाखवा, वहिनीन दाखवा, पहिले वहिनीन दाखवा, वहिनीन दाखवा.
शेट काय बोलतो बाकी? वहिनी नको.
बस.
नाहीच तेव्हा आम्हाला शेटनी चालवलं आता फिरायला. शेट कुठे चालला आता आपण?
आता आपण चाललो बारवी डॅम फार्म हाऊसला.
चला शेटच्या फार्म हाऊसला जाऊ आपण.
नक्कीच. आणि मित्रांनो ना, शेठ कधी पण आपण आलो ना तर कुठेतरी काहीतरी ऍक्टिव्ह म्हणजे काहीतरी ऍक्टिव्हिटी चालूच असते. तर पहिले तर त्यांना पहिले तर फोन करायला लागतो, कारण का आपण त्यांच्याकडे आलो ना तर कधी नाशिकला जावं लागतो, कधी साताऱ्याला जायला लागतो, त्याची गॅरंटीच नाही.
हा <laughs>
कन्फर्म आहे.
शेट, हरण्याचं पुढचं नियोजन कसं काय असणार आहे? मैदान वगैरे आता कुठला?
हरण्याचं नियोजन आता 28 तारखेचं आहे याला साताऱ्याला, आणि मग 29ला शक्यतो हरण्या रिटर्न येण्याच्या तयारीत आहे, कारण आता ही 2-4 मैदानं आहेत बोनवली येते, बघू त्याच्यात Binjod आपण भरण्याचा प्रयत्न करू.
बिनजोडची. बघा मित्रांनो, आपल्याला आता हरण्या लवकरच बिनजोडला पळताना दिसणार आहे, तर तुम्ही नक्कीच वाट बघा. 28 नंतर आपल्याला हरण्या भेटेल बघायला. आणि नवीन खोंड वगैरे काय शेट?
नवीन खोंडाची तयारी करायची यावरची, कारण काय झालेली आजची मुंबईमधली परिस्थिती अशी आहे की आपण जर पैरा कोणाचा जर घेतला तर काही संबंध आपल्यालाही सांभाळावा लागतात, तसेच दुसऱ्यालाही सांभाळावा लागतात. त्याच्यामुळं सर्वच जर बैलवाल्यांचे एकमेकाचे संबंध जर मेंटेन करायचे झालं तर मग खेळायचं कोणच्याशी. तर त्याच्यामुळं जर स्वतःची गाडी असली तर काही प्रमाणात आपल्याला खेळ करता येईल. त्यासाठी असा ठरला की स्वतःची गाडीच बनवायची, भले ती कम पळाली तरी चालेल, पण ती स्वतःची गाडी हक्काच्या गुलालाची होऊन जाईल. आणि असं जर आपण पैरा करायला कोणाला दिला तर वापस त्यांचे ते हेवे देवे कोणाशी कसं असतात कसे नाही संबंध मेंटेन केलेले, त्याच्यामुळं कुठंतरी तो त्रास आपल्यालाही होतो.
हो.
मग कुठेशीन तरी वापस तो एखाद्याने कोणी कमेंट केली तर त्याचा रागरोषपणा मग तो दुसऱ्या मालकाला पण भोगावा लागतो. त्याच्यामुळं असं काही गोष्टीसाठी आपण वैयक्तिक स्वतःची गाडी करणार आणि त्याच्यात चांगल्यापैकी खेळ, एक प्रेमाचा खेळ करून आणि तो या करणार की नम्रातच गाडी राहिली पाहिजे असा हेतू न ठेवताना गाडी गुलालात कशी राहील हे प्रयत्न करून स्वतःची गाडी करणार.
आणि घरचा साज पण म्हणजे पळणं नशिबाची गोष्ट असते शेठ.
हो, ते झालंच. मी तुम्हाला बोललो ना की एक बैल पळाला म्हणून दुसरा पळेल असा नाही, पण घरचा साज म्हणजे तुम्हाला आता काही त्याच्यापासून येणाऱ्या अडचणी सांगितल्या की त्या चांगल्यापैकी मेंटेन राहतील, म्हणजे कुठं तरी दोस्तीतच गाडी होऊन जाईल सगळ्या काही गोष्टी.
हो,
कारण पैरकरे प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या अपेक्षेने खेळत राहतं, प्रत्येकाचा कोणाचा स्वभाव कसा असतो कोणाचा कसा नाही, आणि मग ते कुठं तरी गालबोट नको लागायला, मग त्याच्यामुळं आपण आपले संबंध चांगल्यापैकी मेंटेन करून खेळ खेळण्याचा प्रयत्न करतो.
वेगवेगळ्या अपेक्षा असतात. हो शेठ, पावसाळ्याचा कसं नियोजन असणार आहे आपला हरण्याचा? खाली असेल का घाटाव?
नाही, पावसाळ्यात समजा तर इथे असतं, पण जास्त प्रमाण असला का मग 10-10, 15-15 दिवस बैल हा साताऱ्याला पण राहील, कारण तिथं कसा रेसिंग चालूच असतात, पाणी तिथं कमी असल्यामुळे.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळं आपण तिथं जर पलवला तर त्याचा वॉर्मअप पण राहील, त्याचा सराव राहील आणि तो कुठं तरी फायदेशीर राहील.
हो,
कारण इथे पावसाळ्यात जर आपण ठेवला तर आपल्या इथं पाऊस जास्त असल्यामुळं मग बसून मग फक्त आपल्याला एकच पर्याय मार्ग आहे, तो म्हणजे पोवांडी.
बसून राहा. हां,
आपल्याला पोवांडी देऊनच मग हे करायला लागेल, काम चालू करायला लागेल.
काम काम चालू करायला लागेल.
त्याच्यामुळं बैल समजाचा वरती राहील आणि खालती राहील.
वरती पण राहील ना खाली पण पळेल. पावसाळ्यात काय त्रास होतो का बैलांना? म्हणजे काय काळजी घ्यावा, तुम्हाला काय वाटतं?
नाही, 100% ना खाण्यापिण्यात थोडासा आपल्याला बदल करावा लागतो. जो आज आपण बैल पळवतो, जो आजच्या फिटनेसमध्ये आपण त्याचा खुराक ठेवतो, त्याच्यापासून आपल्याला पावसाळ्यात खुराक कमी करावा लागतो, कारण कुठेशीन तरी त्याचा वॉर्मअप आणि सर्व गोष्टी त्याच्या कमी पळण्या बिलण्याचा, तर त्यामुळं आपल्याला तो कमी करावा लागतो.
हां. हम्म.
नाहीतर मग तो बैल शरीराने लठ्ठ झाल्याच्या नंतर आणि तो वॉर्मअप नसल्याच्या नंतर कुठंतरी बैल रिवर्स येण्याची भीती शक्यता असते.
शक्यता जास्त असते.
त्याच्यामुळं तो थोडासा खुराकही कमी ठेवायचा का कुठं, जेणेकरून त्याच्या शरीरात फॅटपणा चढता कामा नये.
हां हां हां.
आणि मग आपण व्यवस्थित त्याला थोडाफार वॉर्मअप जर ठेवला तर मग तो टिकावदार त्याच्या शरीराला ती फिटनेसपणा राहून आणि तो आपल्याला ज्या वेळेस दिवाळीच्या नंतर या दिवाळीच्या एक 15 दिवस आधी वापस जशी तयारी होती आपली ती तयारी ठेवून बैल पळवण्यासाठी सज्ज करायचा.
हम्म.